नमस्कार. ऐश्वर्या पुन्हा एकदा घाणेरडी चाल खेळत असते. मुद्दामून सुमित्राला सारंग गेल्याचं सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण ऋषिकेश आणि जानकीनेच ऐश्वर्याला चांगलंच थोबडवलेलं असतं. ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी या बाईला कधीच कधीच अक्कल येणार नाही. ही बाई जे काही वागते ना तिला चांगला धडा शिकवला पाहिजे. कोण समजते कोण ग तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का? ऐश्वर्या तू जे काही केलंयस ना त्याची शिक्षा तुला मिळणारच. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, गप्प बसा तुम्ही, माझ्याशी अशा प्रकारे वागूच शकत नाही तुम्ही. तेवढ्यात तिथे सुमित्रा आलेली असते आणि त्याच वेळेला लगेच सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तू अशी का आलेस, तुला कळतंय का? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, बस झालं, तुम्हाला कळत नाही का आई मी असं का आहे ते? आई सारंग आता या जगात नाही आहेत, सारंग आपल्याला सोडून गेलेत. हे ऐकता सुमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, आई आता तुम्हाला हादरायचं नाही आहे, तर तुम्हाला ताठ उभं राहायचं आहे. आई प्लीज स्वतःला सावरा, असं करू नका. तुम्ही जे काही वागताय ना आई ते चुकीचं वागताय, प्लीज प्लीज आई स्वतःला सावरा. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, पुरे जानकी, अगं माझा तरुण मुलगा मी गमावलाय आणि तू म्हणतेस मी स्वतःला सावरायचं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई आई हे सर्व ना जानकी आणि ऋषिकेशमुळेच झालंय. जानकी आणि ऋषिकेशमुळेच आपला सारंग आपल्याला सोडून गेलाय आणि तोही कायमचा. तेव्हा मात्र लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या बस कर तुझी नाटकं, अगं किती नाटकं करणार आहेस अजून, अगं जरा तरी विचार कर ना तुझ्या वागण्याचा, असं कसं काय वागू शकतेस तू? तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, पुरे पुरे झालं आता, आता हा विषय जास्त ताणू नकोस, कारण कितीही काही झालं ऐश्वर्या तरी तुझ्या या बोलण्यावरती आई विश्वास ठेवणार नाहीत. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या असं बोलायची तुझी हिंमतच कशी झाली? आणि खरोखर ऐश्वर्या असं बोलताच सुमित्रा ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारते आणि ऐश्वर्याला म्हणते, गिळलंस तू माझ्या मुलाला, गिळलंस ऐश्वर्या, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या मुलीला मी घरात आणली, खरं तर तू माझ्या सारंगच्या लायकीचीच नव्हतीस ऐश्वर्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे, तुम्ही माझा अपमान करताय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच जानकी बोलते, आमच्या सारंग भाऊजींची वाट तूच लावलीस, त्यांना उद्ध्वस्त केलंस, त्यांना त्यांच्या आयुष्यामधून कायमचं तू घालवून टाकलंस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मी असं काही केलेलं नाही, तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय. आई मी सारंगला कसं काय मारेन? आई सारंग माझा नवरा आहे, मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत, त्याशिवाय त्यांचं बाळसुद्धा माझ्या पोटात वाढतंय. आई मी असं का करेन? तेव्हा सुमित्रा बोलते, बस कर तुझी नाटकं ऐश्वर्या, बस कर. अगं तू प्रेग्नेंट नाहीस आम्हाला माहिती आहे, तरीसुद्धा तू खोटेपणा करतेस.
ऐश्वर्या, तुला अक्कल तरी आहे का, तू काय बोलतेस ते? तेव्हा जानकी बोलते, तसं नाही ऐकणारी. तुला काय वाटलं ऐश्वर्या, आम्ही काय नाटक करतोय सारंग भाऊजी मेल्याचं? सारंग भाऊजी या जगातच नाही आहे, तुला माहिती आहे ऐश्वर्या, तरीसुद्धा तू खोटेपणा करतेस. आणि ऐश्वर्या, या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, खरं सांगू का, मला तुझा खूप राग आलाय, राग. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप रागच आलेला असतो. ऐश्वर्या खूप चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता काय करावं तेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. मी एकेकाची वाट लावणार म्हणजे लावणारच, त्याशिवाय मला गप्प बसून चालणारच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या, तू जो खोटेपणा केलायस ना त्यासाठी तुला कधीच आम्ही माफ करू शकत नाही. तर इकडे सौमित्र अवंतिकाला म्हणत असतो, अवंतिका काय झालं असेल? त्या ऐश्वर्याने आईला तर सगळं सत्य सांगितलं असेल, पण आता आई आईची रिॲक्शन काय असेल? तेव्हा मात्र अवंतिका सौमित्राला बोलते, सौमी तुला माहिती नाही का आईंची रिॲक्शन काय असणार ती? तेव्हा लगेच सौमित्र हसायला लागतो आणि म्हणतो, आपण तर सगळं काही मॅनेज केलंय, पण त्या ऐश्वर्याला कसलीच कल्पना नाही. त्या ऐश्वर्याला वाटतं तीच तेवढी हुशार, पण जानकी वहिनी तिच्या पुढे शंभर पावलं आहे हे तिला कळतच नाही. कसं तिला समजवायचं तेच मला समजत नाही. खरं तर त्या ऐश्वर्याला तिची लायकी दाखवायचीच आहे, त्याशिवाय मी गप्प बसणारच नाही. पण आता मात्र एक गोष्ट नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्यांची वाट लागलीच पाहिजे. त्या ऐश्वर्याला या घरातून हकलून दिलंच पाहिजे. त्या ऐश्वर्याला जोपर्यंत मी या घरातून हकलून देत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा अवंतिका बोलते, सौमित्र शांत हो, तुझ्या मनात आहे तेच होणार, कारण जानकी वहिनी आता त्या ऐश्वर्याला सोडणार नाहीच. त्यावेळेला लगेच तिथे आजी येते आणि आजी बोलते, सौमित्र सौमित्र, अरे हे काय होऊन बसलं? अरे माझा लाडका लाडका नातू सारंग मला सोडून गेला. आणि आजी रडायला लागते. त्यावेळेला लगेच अवंतिका बोलते, आजी आजी शांत व्हा. अहो आपण काय करणार, शेवटी नशिबापुढे नशिबात जे असतं ते होतंच ना, आणि तेच आपल्या नशिबात झालंय. आपले सारंग भाऊजी आपल्याला एवढ्या लवकर सोडून जातील असं वाटलं नव्हतं, पण आता रडून कसं चालेल? ऐश्वर्याला या सर्व गोष्टीतून आपल्याला बाहेर काढलंच पाहिजे ना. तेव्हा लगेच आजी बोलते, हो माझ्या गुड्डीला यातून बाहेर काढलंच पाहिजे. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, बस कर आजी, अगं कशाला तिला गुड्डी गुड्डी करत असतेस, अगं तिची लायकी नाही आहे आपल्या सोबत राहायची. खरं सांगायचं तर तिच्यामुळेच सारंग आपल्याला कायमचा सोडून गेला. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, सौमित्र अरे काय बोलतोयस तू? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, काय बोलतोय मी, तुला कळतंय का, जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच आजी बोलते, सौमित्र अरे तू ऐश्वर्यावरती आरोप करतोयस, त्या बिचाऱ्या ऐश्वर्याचं आपल्या सारंगवरती किती प्रेम आहे हे तर तुला माहितीच आहे ना. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, आजी प्लीज, ऐश्वर्याचं सारंगवरती प्रेम नाही हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, तरीसुद्धा तुम्हाला त्या ऐश्वर्याची साथ द्यायची असेल तर तुम्ही द्या, तुम्हाला जर का तिला पाठिंबा द्यायचा असेल तर द्या, तिला तुम्हाला यातून सर्वातून बाहेर काढायचं असेल तर काढा, पण आम्हाला गरज वाटत नाही, कारण ऐश्वर्यासारख्या मुलीला आम्ही कोणतीच मदत करू शकत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या इकडे खूप चिडलेली असते. ती सुमित्राला म्हणते, आई आई तुमचा मुलगा आपल्याला सोडून गेला याचं दुःख नाही. तेव्हा लगेच सौमित्रा मोठ्याने बोलतो, बस झालं, आईला किती दुःख आहे आणि किती नाही हे तुला सांगायची गरज नाही. अगं आम्ही तर आईला आधीच सांगितलंय की सारंग या जगात नाही आहेत. खरं सांगायचं तर तेव्हापासून आईने जो धपका धरला होता त्यामुळे आई घरात आली नव्हती, पण ऐश्वर्या तू मात्र बावळट निघालीस. तुला असं वाटलं ऐश्वर्या की सगळ्या गोष्टी तुझ्या मनासारख्या होत आहेत, तर नाही, आम्हाला आईची काळजी वाटत होती म्हणून म्हणून आम्ही आईला इकडे ठेवलं होतं, पण तू मूर्ख निघालीस ऐश्वर्या, तू आईला हे सर्व सांगण्यासाठी आलीस. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, जाऊ देत ना, शेवटी तिला जे करायचं होतं ते केलंच. ऐश्वर्या तुला जर का आईची काळजी असती तर तू इथे सांगायला आलीच नसतीस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, म्हणजे आई तुम्हाला सर्व माहीत होतं? तेव्हा सुमित्रा बोलते, हो, मी माझ्या मुलाचं मेलेलं तोंड बघू शकत नाही म्हणूनच मी इथे आले होते. अगं ऐश्वर्या, मी माझ्या मुलाला जन्म दिलाय, नऊ महिने पोटात वाढवलंय, त्या मुलाला माझ्या समोरून असं तिरडीवर जाताना मी कसं काय बघू शकते? तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गप्प बसलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी, ऋषिकेश, सौमित्र आणि सुमित्राचा प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.